स्वागत आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले सोपे यांच्याविषयी अतिशय तूच खरी कैवारी स्त्रियांच्या शिक्षणाची तूच खरी कैवारी सावित्री तुझ्यामुळेच शिकते आज प्रत्येक नारी आज प्रत्येक नारी सर्वांना माझा नमस्कार माझे नाव प्रणाली आहे आज जानेवारी आहे आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे इसरोजी झाला लहानपणी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भारतात पहिली मुलींची शाळा काढली सावित्रीबाई फुले यांनी अनेक सामाजिक सुधारणा केल्या त्यांचे कार्य आणि विचार आजही सर्वांना प्रेरणा देतात त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्र हो अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणासाठी आमचे स्नेहंक उर्देशिंग अवश्य सबस्क्राइब करा